लहान मुलांना रोज टिफिनमध्ये काय द्यावं हा प्रश्न सर्वच आयांना पडतो आणि रोज पोळी भाजी खाऊन मुलंसुद्धा कंटाळतात. रोज तेलकटसुद्धा आपल्याला त्यांना द्यावंसं वाटत नाही. तर आज आपण मस्त असा फक्त एक चमचाभर तेलामध्ये हेल्दी असा टिफिन बनवणार आहोत. नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर लहान मुलांचं आरोग्यसुद्धा व्यवस्थित राहावं आणि त्यांचं पोट भरावं यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत असतो आणि त्यांना हेल्दी खाऊ घालण्याचा प्रत्येक आईचा प्रयत्न असतो. तर आज मी सुद्धा तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. मी माझ्या मुलांना अशा प्रकारच्या हेल्दी रेसिपीज डब्यामध्ये देते, तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी मुलांना देऊन बघा, त्यांना नक्की आवडेल. आणि कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटी भरून पोहे घ्यायचे आहेत. हे पोहे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे अगोदर चाळून घ्यायचे, ज्याच्यामुळे त्यात काडी कचरा असेल तर निघून जातो. तर मी याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि उरलेलं सर्व पाणी याच्यातील काढून टाकलं आहे. आता एक मिनिटासाठी याला भिजत ठेवूयात. तर पहा, मी इथे घेतलेला आहे बारीक किसून घेतलेला पत्ताकोबी, स्वीट कॉर्न घेतलेत, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट केला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. शिमला मिरची, गाजर, तर हव्या त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता पोहे चांगले भिजून घेतले तर साधारण एक ते दोन मिनिटासाठी मी याला भिजत ठेवले होते. आता हे पोहे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. याच्यामध्ये दोन चमचे दही आपल्याला टाकायचे. दही जास्त आंबट असेल तर एक चमचा पुरेसा होईल. आता याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेतलं आणि आता फक्त पाव ग्लास पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकलं आणि वापस याला फिरून घेतलं. थोडं जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता वापस याला आपण डब्यामध्ये टाकून घेऊयात. तर सर्व पोह्याचं बॅटर मी त्याच डब्यामध्ये टाकून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते डब्यामध्ये मी टाकून घेतलं, त्याच्यामध्ये पोहे चिकटलेले होते. आता याच्यामध्ये आपण एक वाटी रवा टाकूयात. जेवढे पोहे घेतले आहेत तेवढाच रवा घ्यायचा आहे. दोन चमचे बारीक बेसन पीठ आपल्याला टाकायचं आहे. आता अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार, पाव चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट किंवा तुम्ही आवडीनुसार सुद्धा टाकू शकता. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याला मिक्स करायचं आहे. तर एकदम पाणी न घालता थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे.
तर पोह्याच्या थोड्याशा गुठळ्या झाल्यासारख्या वाटतात, त्या आपल्याला अगोदर मोडून घ्यायच्यात. पोहे आणि रवा मिक्स व्हायला थोडासा वेळ लागतो. तर मी याला अगोदर व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तुम्ही हाताने सुद्धा याला मिक्स करू शकता, हाताने खूप पटकन मिक्स होतं. तर पहा आता लगेच हे पाण्यामध्ये मिक्स होत आहे. आपल्याला याला खूप पातळ नाही करायचं, त्याच्यामुळे पाणी टाकताना अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे. पातळ होणार नाही याची काळजी घ्यायची. चिमूटभर खाण्याचा सोडा आपल्याला टाकायचा आहे. फक्त चिमूटभर सोडा मी वापरलेला आहे. आता सोडा आपण याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करूयात. दही आणि सोडा असल्यामुळे छान फ्लफी असं हे तयार होतं. पहा मस्त जाळी याला आता पडत आहे. छान असं आता याला मी मिक्स करून घेतलं आहे. सर्व साहित्य याच्यातील व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. पीठ बनवून तयार झालेलं आहे आणि पहा पीठ खूप जास्त पातळ नाही आहे. आपण धपाटे बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ आपल्याला हे पीठ बनवायचं आहे किंवा मग ह्याचं फक्त एक आपल्याला असं छोटंसं दिरडं बनवता येईल असं पीठ आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता एक कढई गरम करत ठेवायची आहे. तर हा पदार्थ आपण कढईमध्ये बनवणार आहोत. कढई चांगली गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल असं कढईला पसरवून लावून घ्यायचं. आता एक पळी पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि ते कढईमध्ये टाकायचं. साधारण एक ते दीड पळी मी पीठ घेतलेलं आहे. आता थोडंसं याला असं पसरवून घ्यायचं. सर्व बाजूंनी एकसारखं असं आपल्याला हे पसरवायचं आहे. थोडासा गोलाकार आकार याला देऊन घ्यायचा. तर पहा आता हे छान असं टाकून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती कांदा टाकूयात. तर बारीक चिरलेला कांदा, नंतर याच्यावरती आपण पत्ताकोबी टाकूयात. तर एका छोट्या खिसणीने पत्ताकोबीची दोन पाने खिसून घेतली होती, त्याच्यामुळे पत्ताकोबी पण पटकन शिजला जातो. थोडीशी स्वीट कॉर्न आपल्याला याच्यावरती टाकायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आपल्या घरामध्ये ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या भाज्या आपण याच्यामध्ये टाकू शकतो किंवा मुलांच्या आवडीनुसार सुद्धा भाज्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता.
आता याच्यावरती आपण झाकण ठेवून याला शिजून घेऊयात. तर दोन मिनिटांसाठी बारीक गॅसपेक्षा थोडासा मोठा गॅस ठेवून आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटांनंतर चेक करून बघूयात आणि उलटण्याने थोडंसं असं त्याला उलटून बघायचं. पण हे थोडंसं कढईला चिकटल्यासारखं वाटतंय, तर मी अजून अर्ध्या मिनिटासाठी याला वाफवून घेत आहे. अर्ध्या मिनिटानंतर आता याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि पटकन असं हे पलटीसुद्धा होतंय. एका बाजूने छान भाजलं म्हणजे ते पटकन उलटल्या जातं. याला पलटी केल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर वापस याला पलटी करायचं आणि पहा मस्त असा आता याला कलरसुद्धा आलेला आहे आणि भाज्या वगैरे सुद्धा छान असं वाफल्या गेलेल्या आहेत. वापस आपण याला अर्ध्या मिनिटासाठी झाकून ठेवूयात. तर मी याला झाकण ठेवून अर्ध्या मिनिटासाठी वापस झाकून ठेवलेला आहे आणि आता हे पूर्णपणे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. लहान मुलांना द्यायचा पदार्थ आहे, त्याच्यामुळे तो व्यवस्थित असा शिजलेला असावा. तर पहा पूर्णपणे आता हा छान असा शिजलेला आहे आणि पाच मिनिटांमध्ये हा पदार्थ बनवून तयार होतोय. मस्त असा त्याला कलर आलेला आहे आणि दिसतोय सुद्धा सुंदर. लहान मुलांना तर हा पदार्थ खूपच आवडतो. आता आपण दुसऱ्या वेळेस जेव्हा बनवतो तेव्हा कढई थोडीशी साफ करून घ्यायची, एका कपड्याने थोडी पुसून घ्यायची, म्हणजे करपटपणा लागत नाही. नंतर सेम पद्धतीने अर्धा चमचा तेल टाकून आणि बॅटर पसरवून आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर एवढ्या एक वाटी पोह्यामध्ये आणि एक वाटी रव्यामध्ये तीन ते चार या पद्धतीचे धिरडे तयार होतात. तर खूप सोपे आहेत आणि घरातील साहित्यामध्येच बनवून तयार होतात. हेल्दीसुद्धा आहेत. तेलकट किंवा मग मैद्याचे पदार्थ खाण्यापेक्षा हे असे रवा वापरून बनवलेले पदार्थ लहान मुलांसाठी कधीही चांगले. तर हा पदार्थ तुम्ही नाश्ता असो किंवा लहान मुलांसाठी टिफिन असो केव्हाही बनवू शकता. झटपट होतो आणि खायलासुद्धा टेस्टी लागतो. टिफिनमध्ये हा पदार्थ जर देत असाल तर थोडीशी याच्यातील वाफ आपल्याला जाऊन द्यायची आहे, म्हणजे पाच मिनिटे थंड करण्यासाठी ठेवायचा. थोडासा थंड करून टिफिनमध्ये भरल्यानंतर तो खूप जास्त लूज पडत नाही आणि खायला छान लागतो. टिफिनमध्ये जेव्हा आपण याला पॅक करतो तेव्हा त्याचे थोडेसे असे काप करून द्यायचे पिझ्झासारखे. तर मी फक्त चार काप याचे केलेले आहेत.
रोजच्यापेक्षा थोडंसं वेगळं काही दिसलं तर मुलं ते आवडीने खातात. तर मस्त असा हेल्दी हा आपला पदार्थ बनवून तयार आहे. तुम्हाला जर खरोखरच हा पदार्थ रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या ज्या रेसिपी आपल्याला घरातील साहित्यामध्ये बनवता येतात. तर अशा साध्या सोप्या रेसिपीज घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय.